कधी तुम्ही विचार केला आहे की एक व्यक्ती संपूर्ण जगाच्या आध्यात्मिक जाणीवेत बदल घडवू शकते? ही कथा आहे अशाच एका महान व्यक्तीची, ते म्हणजे कृष्ण कृपामूर्ती ए सी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद, म्हणजेच आपले वैष्णव ठाकूर श्रील प्रभुपाद. एक सप्टेंबर अठराशे शहाण्णव रोजी कलकत्त्यातील एका धार्मिक हिंदू कुटुंबात यांचा जन्म झाला. तरुणपणी ते महात्मा गांधीच्या स्वातंत्र्य चळवळीत सामील झाले, पण एकोणीसशे बावीसमध्ये त्यांची भेट झाली एका आध्यात्मिक गुरूंसोबत, ते म्हणजे श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर. त्यांनी अभय यांना सांगितले की भगवान श्रीकृष्णाचा संदेश पश्चिम देशाकडे इंग्रजीमध्ये पोहोचव. अभय यांनी आजीवन हे ध्येय मान्य केले व पुढे एकोणीसशे तेहतीसमध्ये त्यांचे शिष्य झाले. त्यानंतर त्यांनी बत्तीस वर्ष तयारी केली आणि एकोणीसशे पासष्टमध्ये वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी फक्त सात डॉलर्स आणि पवित्र ग्रंथांच्या अनुवादासह ते एका मालवाहू जहाजाने अमेरिकेला निघाले. प्रवास कठीण होता. प्रवासात त्यांना दोन वेळा हृदयविकाराचे झटके आले, पण तरीसुद्धा ते थांबले नाहीत. न्यूयॉर्कच्या लोअर ईस्ट साईडवर एक लहान दुकान भाड्याने घेऊन कृष्ण भावनेचा संदेश द्यायला त्यांनी सुरुवात केली आणि त्यांच्या प्रयत्नातून अकरा जुलै एकोणीसशे सहासष्ट रोजी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजेच इस्कॉनची स्थापना झाली. चौदा वेळा जगभ्रमण, शंभरहून अधिक मंदिरे, सांस्कृतिक केंद्रे, सत्तरपेक्षा अधिक ग्रंथ, ज्यामध्ये भगवद्गीता जशी आहे तशी, चैतन्य चरितामृत, श्रीमद भागवतम, जगातील सर्वात मोठा शाकाहारी अन्नसेवा कार्यक्रम, अनेक शैक्षणिक संस्था व ग्रामीण समुदाय, अशा अनेक गोष्टी त्यांच्यामुळे शक्य झाल्या. त्यांची पुस्तके शहात्तर भाषांमध्ये अनुवादित झाली आणि आजही विद्यापीठामध्ये त्यांच्या पुस्तकांचा अभ्यास केला जातो. निस्वार्थपणा, करुणा, सत्यता, नम्रता आणि अद्वितीय आध्यात्मिक सामर्थ्य असं त्यांच्यात होते. त्यांनी केवळ भगवद्गीतेचा संदेश दिला नाही, तर स्वतःच्या जीवनात जगून दाखवला. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी त्यांनी देहत्याग केला, पण त्यांचे कार्य हे आजही अखंडितपणे सुरू आहे. श्रील प्रभुपाद हे भारतीय आध्यात्मिक जगाचे खरे राजदूत झाले. त्यांचे जीवन आपल्याला सांगते की श्रद्धा, निर्धार आणि सेवाभावाने एक व्यक्ती संपूर्ण जग बदलवू शकते. या अशाच महान व्यक्तीचा हा जन्मदिवस आज आपण साजरा करूया. हरे कृष्ण.